नमस्कार मंडळी, राज्यात दडी मारलेल्या मान्सूननं सर्वांची चिंता वाढवली होती, पण कालपासून मान्सून पुन्हा सक्रिय झालाय. राज्यात काल सोलापूर, नाशिक, संभाजीनगर, नंदुरबार, मुंबई यासह अनेक जिल्ह्यात पाऊस झालाय. ही दिलासादायक बाब आहे. मंडळी, आज सोमवार 24 जून उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 2110 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये किंचित वाढ झाली आहे. काल उजनी धरणात 2050 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 39.83 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -23.82 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -44.47% आहे. मागील 17 दिवसात उजनी धरणात जवळपास 7 TMC पाणी जमा झालं आहे, तर उजनी धरण 16% वधारलं आहे. उजनी धरण क्षेत्र आणि पाणलोट क्षेत्रात काल तुरळक पाऊस झालाय. या आठवड्यात पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जर पाऊस झाल्यास उजनी धरणात पुन्हा आवक येण्यास सुरुवात होईल.